संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेमार्फत आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी कुमारी मेदिनी प्रकाश मुळे चतुर्थ गटातून सहभागी होत आहे. शिवशंकरांचे एक अनोखे रूप म्हणजेच श्री कालभैरव. एरवी शंकरांचे शांत व ध्यानस्थ बसलेले स्वरूप आपण सर्वांनीच पाहिले आहे, परंतु कालभैरव या रूपात ते अत्यंत विक्राळ व उग्र स्वरूपात दिसून येतात. शंकराचार्यांनी ह्याच कालभैरवाचे वर्णन कालभैरव अष्टक या स्तोत्रात केलेले आहे. या स्तोत्रातील चौथा व पाचवा श्लोक मी यावर्षी स्पर्धेसाठी निवडला आहे. माझा पहिला श्लोक असा: भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोज्ञहेमकिङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। ह्या श्लोकाचा अर्थ असा की जो उपभोगाची साधने उपलब्ध करून देतो आणि मोक्ष देतो, अर्थात भुक्ती आणि मुक्ती दोन्ही प्रदान करतो, ज्याचे रूप पवित्र व मोहक आहे, भक्तांसाठी ज्याच्या मनात वात्सल्य आहे, जो सर्वत्र स्थित आहे, विविध मंजूळ आवाज करणाऱ्या छोट्या सुवर्ण घंटांनी ज्याची कंबर सुशोभित आहे, जो काशी नगरीचा अधिपती आहे, अशा काळभैरवाला मी नमन करते. माझा दुसरा श्लोक असा: धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। ह्या श्लोकाचा अर्थ असा की जो धर्माच्या प्रस्थापित संस्थांचे रक्षण करतो, त्याचप्रमाणे अधर्माच्या मार्गांचा विनाश करतो, जो जन्मोजन्मीच्या कृत्यांच्या पाशातून मुक्तता प्रदान करतो, जो नाथ अत्यंत आनंददायक आहे, जो सोनेरी नागांच्या वेटोळ्याने सुशोभित आहे, अशा काशी नगरीच्या अधिपतींना म्हणजेच काळभैरवांना मी नमन करते. धन्यवाद.